नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपण आत्ता आहोत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा या ठिकाणी. आपल्या समवेत आहेत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे साहेब. सर, गुरुच्या गप्पांमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला थोडंसं या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाच्या इतिहासाबद्दल सांगा.
छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाची सुरुवात प्रथम माननीय यशवंतराव चव्हाण, तत्कालीन गृहमंत्री, यांच्या प्रयत्नातून आणि सुमित्रा राजे भोसले, राजमाता सुमित्रा राजे भोसले यांच्या सहकार्याने 1966ला संग्रहालयाची सुरुवात झाली आणि 1969ला प्रत्यक्ष संग्रहालय अस्तित्वात आले, त्यांच्या हस्ते उद्घाटन होऊन.
हां.
सदर संग्रहालय हे शेतकरी निवास सातारचे एक बिल्डिंग आहे, तिथे तिथे एक छोटेखाने 3 हॉल होते.
हम्म.
त्या हॉलमध्ये प्रथम सुरुवात झाली आणि पूर्ण महाराष्ट्रामधून काय वस्तू गोळा करून झालेल्या त्या वस्तूंचे संग्रहालय सुरू करण्यात आले.
हम्म.
परंतु हे संग्रहालय हे राजधानीला साजेसे असे नव्हते. त्यामुळे बऱ्याच जणांचे मत पडले की एक मोठे संग्रहालय असावे. त्याकरिता हजेरीमाळीतील 6 एकर 30 गुंठे जागा ही संग्रहालयाच्या नावाने 20 वर्षापूर्वी मिळाली. तदनंतर जवळजवळ 20 वर्ष जागा तशीच पडून होती. परंतु पुरातत्व विभागाच्या प्रयत्नातून 2009 साली हे संग्रहालयाची इमारतीचा मुहूर्तमेढ सुरू झाला पाहिजे.
हम्म.
त्यावेळी साधारण 4 एकर 30 गुंठे जागेमध्ये संग्रहालयाचे पूर्ण आर्किटेक्टने जे ढाचा तयार केला ते किल्ला असावा या पद्धतीनं ढाचा तयार केला. तदनंतर जवळजवळ 10 वर्ष इमारतीचे बांधकाम बंद होते, काही अनुदानाच्या अभावी असेल म्हणा किंवा इतर कारणासह. तदनंतर 2009 साली संग्रहालयाच्या इमारती भूमिपूजन झाले. यावेळी 2 कोटी 49 लाख रुपयाचे पहिले हे होते, एस्टिमेट होते. तदनंतर काही दिवस यात केल्यानंतर त्याचे एस्टिमेट वाढले ना 4 कोटी झाले, नंतर 8 कोटी झाले आणि एक 10 वर्षांनंतर इमारत तयार झाली.
म्हणजे आज जी आपण इमारत म्हणजे हे जे रुपडं बदललेलं पाहतोय, एवढं दैदिप्यमान असं देखणं स्वरूप या संग्रहालयाला प्राप्त झालं.
परंतु हां,
हा 10 वर्षाचा कालावधी होता.
आणि 2019 साली पूर्ण इमारती संग्रहालयाच्या ताब्यात मिळाली PWD. परंतु त्यावेळेस महामारी सुरू झाली आणि हां,
हा, मला ॲक्च्युली तेच विचारायचं होतं सर. खरं तर राजधानी साताऱ्यामध्ये असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला जसं राजकीय वलयाचा एक आधार आहे, एक सहकार्य आहे, त्याच पद्धतीनं ह्या राजधानी साताऱ्यातला हा एक इतिहासच म्हणावा लागेल. हे महामारीचा कालावधी आल्यानंतर खरं तर आपल्या संग्रहालयाचा वापर हा रुग्णसेवेसाठी करण्यात, नेमकं ते काय परिस्थिती होती?
मी त्यावेळेला सांगली येथे क्युरेटर म्हणून होतो, परंतु नुकतीच ते महामारी सुरू झाली आणि माझी बदली सातारा येथे झाली आणि मी एक 8 दिवसच हजर झालो हां सातारामध्ये आणि 8 दिवसानेच सदर इमारती आमच्या ताब्यात येणार होती.
हां, बर, साताऱ्यामध्ये
एवढ्यात माननीय कलेक्टर साहेबांनी सदर इमारत ही आपत्कालीन म्हणून कोविडसाठी जाहीर केली.
आपत्कालीन विभागात.
हां, आणि त्यामुळे ती इमारती त्यांच्या ताब्यात गेली. त्यामुळे संग्रहालय सुरू व्हायला अजून 3 वर्ष लागले आम्हाला.
हा, म्हणजे संग्रहालयाला उशीर झाला, मात्र त्याचा उपयोग हा रुग्णसेवेसाठी करण्यात आला.
हां हां, एका दृष्टीने ते चांगलेच आहे की कारण लोकांची सोय झाली इथं. जवळजवळ 50 एक हजार लोकांनी इथं म्हणजे ॲडमिट होते.
उपचार घेतला.
हां, त्यातील काही बरे झाले, काहींचं दगावले, परंतु एक इमारतीने एक चांगली गोष्ट केली की कमीत कमी गरीब लोकांना इथं उपचार घेता आले. अशी इमारत साधारण 2 वर्ष आपली त्यात गेली आणि 1 वर्ष इमारत जवळजवळ बंद होती. तदनंतर मी स्वतः लक्ष घालून ही इमारत ताब्यात कशी मिळेल यासाठी प्रयत्न सुरू केले. अशातच मला काही सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यामध्ये महाराज तिकुंडे साहेब आहेत, त्यांनी मला इथं मदत केली. त्याचप्रमाणे आपले पत्रकार बंधू आहेत, त्यांनीसुद्धा वेळोवेळी बातम्या देऊन लोकांना जागृत करून ही इमारत ताब्यात कशी मिळेल यासाठी प्रयत्न केले आणि प्रत्यक्ष इमारत ही 2023ला संग्रहालय ताब्यात मिळाली. तेव्हापासून आम्ही आर्किटेक्ट म्हणून त्याचे डिझाईन करून प्रस्ताव मंजूर केला आणि प्रत्यक्ष सप्टेंबरला संग्रहालयाचे अंतर्गत फर्निचरचे काम सुरू झाले.
सर, आज संग्रहालयामध्ये नेमकं काय काय पाहायला आहे याबद्दल काय सांगाल?
आत्ता आपल्याकडे पूर्ण इमारतीमध्ये साधारण 16 दालनं आहेत. त्यामधील तळमजला ही आर्ट गॅलरी आपण तयार केली आहे आणि मधल्या मजल्यामध्ये साधारण एक 7 दालनं केली आहेत.
एकूण 7 दालनं आहेत आपल्या संग्रहालयात.
यामध्ये हां एकूण 7 दालनं आहेत.
हां
त्यामध्ये तख्त दालन, शस्त्र दालन, वाघनखे आल्यामुळे वाघनखे दालन, नाणी दालन, चित्र दालन, संकीर्ण दालन आणि वस्त्र दालन. त्यामध्ये सध्या फक्त 4 दालनं सुरू आहेत, कारण वाघनखे आल्यामुळे आम्हाला बाकीचे काम सर्व बंद करावं लागले आणि वाघनखाला जास्त प्राधान्य द्यायला लागले.
सर, आता खरं तर वाघनख्याच्या अनुषंगानं मला तुम्हाला विचारायचं आहे की सातारा शहरामध्ये, विशेषतः राजधानी साताऱ्यामध्ये लंडनहून वाघनखं आले, ही गोष्ट तुम्ही ह्या गोष्टीकडे तुम्ही ॲज अ अभिरक्षक म्हणून कसं पाहता? म्हणजे तुमच्या कार्यकाळामध्ये एवढी महत्त्वाची गोष्ट मिळणं, सातारा राजधानीमध्ये तुम्हाला इथं संधी मिळणं काम करायला, आणि त्या अनुषंगाने ही वाटचाल सुरू झाली, काय सांगाल याबद्दल?
माझी सर्व्हिस जवळजवळ 18 वर्ष मी सर्व्हिस केली, परंतु मला असे कुठल्याही असं मोठी गोष्ट करता आली नाही मला. परंतु मी सातारमध्ये आलो आणि वाघनखे महाराष्ट्र शासनाने वाघनखे आणण्याचे ठरवले आणि ते प्रथम सातारमध्येच आणण्याचे ठरवले. त्यामुळे मला एक वेगळी कलाटणी मिळाली की मला काहीतरी काम करून दाखवायला मिळालं आणि अशी वाघनखे ही मला स्वतः हाताळायला मिळाली, ती मी माझे भाग्य समजतो. मी आतापर्यंत जेवढी संग्रहालयाची सेवा केली त्याचं मला फळ मिळालं म्हणायचं, त्या पद्धतीने मी त्याकडे बघतो. आणि एक भावनिक विचार केला तर संग्रहालयात वाघनखे आपल्या कारकिर्दीत एक वाघनखाचं प्रदर्शन झालं हे मी कधी विसरू शकत नाही.
निश्चितच. सर, मला सांगा की वाघनख राजधानी साताऱ्यात आल्यानंतर त्याच्या काही सुरक्षेच्या गोष्टींची देखभाल दुरुस्ती आहे किंवा त्याच्या अगोदरची काही तयारी करणं होतं, म्हणजे हे दिव्यच खरं तर होतं.
ह्याच्या अगोदर कधी अशी भारतात कधी अशी बाहेरची वस्तू आली नाही आणि म्हणजे माझ्या पूर्ण सर्व्हिसमध्ये 28 वर्ष कधीच आली नव्हती. प्रथमच सातारामध्ये आली आणि त्याचे काही नॉर्म्स वगैरे काही आम्हाला काहीच माहीत नव्हतं. परंतु लंडन म्युझियमने काय आम्हाला नॉर्म्स दिलेले घालून जवळजवळ 25-30 नॉर्म्स आहेत ते त्याची पूर्ण पूर्तता करून आम्ही जवळजवळ 6-7 महिने आम्ही त्याच्या रात्री 12-12 वाजेपर्यंत आम्ही काम करून त्यांनी जी काय घालून दिलेले नियम आहेत याची पूर्तता करून प्रत्यक्ष जुलैमध्ये संग्रहालयात वाघनखे आली आणि त्यामध्ये सिक्युरिटी म्हणा, त्याचे वातावरण कसे निर्मिती कसे करायची या गोष्टी सर्व गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या आणि आम्ही त्याचा पूर्ण त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे लंडनच्या जी त्या अधिकारी आले त्यांनी पूर्ण माहिती घेऊन व्यवस्थित केल्यानंतर मग संग्रहालयात वाघनख्याचे प्रदर्शन सुरू केले.
सर, आजपर्यंत नेमके किती शिवप्रेमी असतील किंवा पर्यटक असतील यांनी वाघनखं पाहिलेली आहेत?
आत्तापर्यंत जवळजवळ 2.5 ते 3 लाख लोकांनी संग्रहालयास भेट दिली आहे. यामध्ये काही महाराष्ट्राबाहेरचे आहेत, काही अभिनेते आहेत, काही राजकीय लोक आहेत, या सर्वांनी भेट दिली. परंतु म्हणावं तसा अजून प्रतिसाद मला वाटत नाही, कारण सातारा जिल्ह्याची लोकसंख्या 30 ते 32 लाख आहे, परंतु सातारामधून असून म्हणावा असा प्रतिसाद मिळालेला नाही. तरी माझे शिवप्रेमींना आव्हान आहे की आता 31 तारखेला वाघनखे जाणार आहेत, पुन्हा तुम्हाला लंडनला जाऊन ते वाघनखे पाहता येणार नाहीत, तरी सर्व शिवप्रेमींनी सातारमध्ये संग्रहालयास भेट देऊन वाघनख्याचे दर्शन घ्यावे असे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
नक्कीच. खरं तर सरांनी जो मुद्दा सांगितलेला आहे, खरं तर राजधानी साताऱ्यामध्ये लंडनहून वाघनखं आणण्यात आली आणि हे आणल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या वतीनं पहिल्यांदाच हा सन्मान खरं तर राजधानी साताऱ्याला मिळाला. आज सुदैवानी लंडनची वाघनखं आपल्याला साताऱ्यात तेही इतक्या चांगल्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये उपलब्ध आहेत. अत्यंत देखणी इमारत आहे. सर, मला या अनुषंगाने तुम्ही जर आत्ता आवाहन केलं तर ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलंच आहे. मात्र मला काही गोष्टी अशा तुमच्याशी संवादात्मक साधायच्या की सर, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की साधारणतः 10 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी संग्रहालय जे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेजारी असलेल्या एका जुन्या वास्तूमध्ये होतं, त्या वास्तूपासून ते आत्ताचं एवढं भव्य असलेलं देखणं असं संग्रहालय उभं राहिलेलं आहे. सर, हा प्रवास तुमच्यासाठी कसा होता?
हा तसा प्रवास चॅलेंजच होता एक प्रकारचा.